Tasty food and vlogs मध्ये तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, इथं घेतलेले आहे मी ड्रायफ्रूट, तर बदाम आहे आणि पिस्ता आहे. तर पिस्ते मी काही सोलून पाण्यामध्ये टाकते, एक सात आठ टाकणार आहे आणि बदामही पाण्यात भिजत घालणार आहे. काय करणार आहे तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर मी मिल्कशेक बनवणार आहे, कसला मिल्कशेक बनवणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग छानपैकी मिल्कशेक आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी मी ड्रायफ्रूट भिजत घातलेले आहेत पाण्यामध्ये, एक पाच ते दहा मिनिटासाठी घालणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, मी माझ्या पद्धतीने करते तशी तुम्हाला शेअर करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे सोलून घेते बाकीचे राहिलेले आणि मग तुमच्यासोबत बोलते. दहा मिनटं झालेले आहेत, तर ड्रायफ्रूट मी इथं सोलायला घेतलेले आहेत. इथे आहेत पिस्ते आणि बदाम. तुम्ही न सोलतासुद्धा तुम्ही असं डायरेक्ट कट करू शकता. मी सोलून थोडंसं कट करणार आहे. तर काही पिस्ते पण सोलायचे अजून बाकी आहेत, म्हणजे त्याच्यावरचं कवर काढायचं आहे आणि बदामही मी सोलून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने त्याची सालं काढून घेते. पंख्याचा आवाज येतोय तर इग्नोर करा. आणि कुठला मिल्कशेक बनवायचा आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे, प्रत्येकाला येते. मी माझ्या पद्धतीने शेअर करते. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करूनही सांगा. आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत जा. तर चला तर मग मी हे सोलून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आता आपल्याला बनवायचं आहे without sugar mango milkshake. तर इथं दोन आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे आहेत, पिकलेले आहेत चांगले. इथं घेतलेले आहेत ड्रायफ्रूट जे की आपण भिजवलेले आहेत, त्याची साली काढून घेतलेले आहेत आणि कट केलेले आहेत. तुम्ही न भिजवता सुद्धा घेऊ शकता. सात आठ घेतलेले आहेत दोन्हीही. तर इथं बदा बदाम आहेत आणि इथं पिस्ते आहेत. ह्याच्यामध्ये मी आता आंब्याचा गर काढून घेणार आहे. आणि इथं घेतलेलं आहे दूध, गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही दुधाची क्वांटिटी घेऊ शकता, गाई किंवा म्हशीचं दूध. चला तर मग मी आता हे आंबा धुते, ह्याच्यावरच्या साली काढते, ह्याचं थोडंसं चिक म्हणजे थोडंसं आंबा पिळून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण गर काढायचा, असं असा बोटाने दाबून काढायचा आहे. तर हे काढून घ्यायचं. हे आंबे धुतलेलेच आहेत तरीही एकदा परत धुणार आहे. आणि हे वरचं टोक आंब्याचं काढून टाकून थोडंसं पिळून मग आपण असं दाबून रस काढायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला जेवढी दुधाची हे पाहिजे असेल, क्वांटिटी पाहिजे असेल तेवढं दूध घाला, तेवढं पातळ करा. तुम्हाला जेवढं मिल्कशेक पातळ करायचं असेल तेवढं करू शकता. पण याच्यामध्ये मी साखर घालणार नाही, नॅचरल स्वीटनेसपणा येणार आहे पिताना. तुम्ही जर ह्याच्यामध्ये गुलकंद घातला तरीही चालेल किंवा थोडासा गूळ किंवा मध असा जरी वापर केला तरी चालेल. जसं तुमच्या आवडीप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
हा गंज एवढं दूध होतं तर एवढं एवढा एवढं गंजमध्ये दूध घेतलं होतं मी, तेवढ्या दूध वापरलं आहे. थोडंसं ठेवलेलं आहे, म्हणजे जवळजवळ एक ग्लासला पण जास्त दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता थोडेसे मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकणार आहे, थोडेसे पिस्ता आणि बदाम, अगदी थोडं थोडं टाकणार आहे. आणि आता आपण मिक्सरला लावून घेऊया. मिल्कशेक पिताना mango milkshake म्हटल्यावरती आंब्याचे काप तर असे तोंडात छानपैकी यायलाच पाहिजेत. त्याच्यामुळे मी हे असे तुकडे आंब्याचे केलेले जे आहेत ते छान असे टाकते. हे बघा, खूप सुंदर आणि मस्त आपला पातळ असा मिल्कशेक तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आंब्याचे काप तोंडाखाली आल्यावरती वा वा एकच नंबर. हे बघा, खूप मस्त झालेला आहे, जसं आपल्याला पाहिजे तसा अगदी झालेला आहे आंब्याचा मिल्कशेक, म्हणजे mango milkshake. शब्द इकडे तिकडे होत आहेत त्याबद्दल सॉरी. आणि आता आपण ह्याच्यावरती ड्रायफ्रूट, पिस्ता, त्यानंतर बदामाचे काप. काय मंडळी, मग छोटासा व्हिडिओ होता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विदाऊट अ sugar milkshake आपला तयार झालेला आहे आणि खाली मी आंब्याचे काप थोडेसे टाकले. परत तुम्ही बघितलं असेल जो तयार केलेला आपण मँगोचा मिल्कशेक होता तो टाकला आणि त्याच्यानंतर परत आपण आंब्याचे काप, ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तर छान असा मस्त आस्वाद घेणार आहे मी मिल्कशेकचा. तुम्ही या मंडळी, ही रेसिपी मी तुमच्यासाठी माझ्या पद्धतीने मी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका. तोपर्यंत बाय. चला तर मी मँगो मिल्कशेकचा आस्वाद घेते, तुम्ही पण घ्यायला या. शब्द डबल होतात, इकडे तिकडे होतात, त्याबद्दल माफी असावी.